तालुक्यातील प्रत्येक गाव विकासात भरधाव यानुसार कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी तालुक्यातील प्रत्येक गावांचा कायापालट केला आहे. तालुक्याची खरी ओळख ही गावांचा विकास हीच आहे. त्यामुळे विकास कामे केंद्रित न होता ते विकेंद्रित पद्धतीनेच झाली पाहिजेत. या दृष्टीने राहुलदादांची वाटचाल सुरू आहे. बोरीभडक गावातील विविध विकास कामांसाठी कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी एक कोटी चाळीस लाख रुपये इतका निधी उपलब्ध करून दिल्याने त्यातून अनेक विकास कामे मार्गी लागत आहेत. बोरीभडक गावातील रस्ते विकासासाठी राहुलदादा कुल यांनी उपलब्ध करून दिलेल्या निधीतून रस्त्यांची अनेक कामे मार्गी लागत आहेत. त्यामुळे बोरीभडक गाव विकासाच्या दृष्टीने कात टाकत आहे. गावातील रस्ते वाड्या वस्त्यांना जोडण्यासह तालुक्याच्या ठिकाणांना जोडण्यात आल्याने दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागला आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करणाऱ्या राहुलदादांनी चंदनवाडी येथील जिल्हा परिषद शाळा दुरुस्तीसाठी दिलेल्या पाच लाख रुपये निधीतून हे काम पूर्ण करण्यात आले आहे. गावातील पायाभूत विकास कामांसोबतच राहुलदादा कुल यांनी मंदिर व समाज मंदिर सभामंडप बांधकामांसाठी निधी उपलब्ध करून दिल्याने सुविधेसह परिसराच्या सौंदर्यात भर पडत आहे. आमदार राहुलदादा कुल यांनी गावागावांत बंदिस्त गटार लाईनची कामे केली आहेत. बोरीभडक गावातही बंदिस्त गटार लाईन कामांना मंजुरी मिळाल्याने रोगराईला आळा बसणार आहे. राहुल दादांच्या माध्यमातून या पंचवार्षिकमध्ये मंजूर करण्यात आलेल्या खालील विकास कामांचा देखील गावाला मोठा लाभ होणार आहे. जुना मोठा कालवा अस्तरीकरण एकशे ऐंशी कोटींचा निधी मंजूर. बोरीभडक गावात झालेल्या विकास कामांमुळे ग्रामस्थ एकमुखाने राहुलदादांच्या पाठीशी आहेत. विकास गंगा वाहतीयदारी, राहुलदादांना मत आपली जबाबदारी यानुसार प्रत्येकाने मोठ्या मताधिक्याने राहुलदादांच्या विजयाचा निर्धार केला आहे. लढा स्वाभिमानाचा, दौंडच्या प्रगतीचा.